नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसलंच पाहिजे. आता काय दाखवलं माहिती आहे का? <laughs> बाहेरची रांगोळी दाखवली मी, दारामध्ये काढलेली ना. आज गुरुवार आहे ना, लक्ष्मीची पूजा मांडलेली आहे मस्तपैकी, बघू शकताय. केळी प्रसाद. म्हणजे आजच के आज के आजच केलं म्हणजे उद्यापन. पुढचा पण गुरुवार येते, पण अमावस्या पण येते ना. ज्यांना म्हणजे करू वाटते ते करणार आहेत गुरुवारी, ते पुढच्या गुरुवारी पाच गुरुवार पडतात. मग आम्ही केलं, आजच केलं, मस्तपैकी उद्यापन केलं. पूजा झालेली आहे मस्त, मांडून झालेली आहे, करून झालेली आहे. आणि इथं स्वयंपाक चाललेला आहे मस्तपैकी. मेथीची भाजी चाललेली आहे, मटरची आमटी करायची आहे छानपैकी. तिकडे अंडी दिसतात. ते चाललेलं आहे स्वयंपाकाचं, म्हणजे आवरायचंच चाललेलं आहे सगळं. कुकर पण झालेला आहे. मटरची आमटी करायची मस्तपैकी, भाजी टाकलेली आहे. चला म्हटलं एक व्हिडिओ करावं, म्हणून व्हिडिओ करत आहे. छानपैकी केलेले आहे, तुरीची डाळ टाकून केलेली आहे. अजून शेंगदाणे बारीक करायचे आहे ते टाकण्यासाठी. कणिक झाले म्हणून भाजी टाकण्यासाठी हे पण तयार झालेलं आहे मस्तपैकी. खीर पण करायची आहे, तिकडं दूध आहे. चला घेते आता आवरून स्वयंपाक सगळं. कशी मांडलेली आहे पूजा, छान ना? बघू शकता. चला धन्यवाद.